महाराष्ट्र एसटी कामगार संयुक्त समिती दापोली आगार या एसटी कर्मचारी धरणे आंदोलनाला शिवसेना उद्धव ठाकरे या पक्षाचे रत्नागिरी जिल्हा प्रमुख आणि दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांनी पाठिंबा दर्शवलाय. शासनाने एसटी कर्मचारी यांची मागणी लक्षात घेऊन आणि ग्रामीण भागातील शाळकरी मुलांचे नागरिकांचे होणारे हाल लक्षात घेऊन याबाबत विचार करावा असे मत यावेळी संजयराव कदम यांनी मांडले. गेले दोन दिवसापासून राज्यातील एसटी कर्मचारी संपात उतरले आहेत. या कर्मचाऱ्यांच्या अनेक वर्षांच्या मागण्या प्रलंबित असून शासन याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे असं देखील यावेळी संजयराव कदम यांनी म्हटलं. ऐन गणेशोत्सवात लोकांचे होणारे हाल आणि एसटी कर्मचारी यांची मागणी लक्षात घेता आता तरी सरकार मायबाप जागा हो असं देखील संजयराव कदम यांनी म्हटलंय. या प्रसंगी दापोली तालुका सचिव नरेंद्र करमरकर, ज्येष्ठ शिवसैनिक आणि दापोली कार्यालय प्रमुख शंकर साळवी, फुरुस विभाग प्रमुख दत्ता भिलारे तसेच सर्व आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ, शिवसैनिक, युवासैनिक मोठ्या प्रमाणात यावेळी उपस्थित होते.